आपण क्लर्क भरतीचा झालेला पेपर बघतोय. यामध्ये GKचे 10 प्रश्न असणार आहे आणि संगणकाचे 10 प्रश्न असणार आहे. शिपाई भरतीसाठी सुद्धा हा पेपर उपयुक्त आहे आणि इतर विविध परीक्षा, सरळ सेवेच्या, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, कारण की संगणकावर सगळ्या सरळ सेवांना प्रश्न येत आहेत आणि GK तर सगळीकडेच आहे. कोणती परीक्षा द्या आगामी काळातली. ओके, सर्वांसाठी हे प्रश्न महत्वाचे. खालीलपैकी कोणत्या घटनेने भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ब्रिटिश प्रादेशिक महत्वाकांक्षेची सुरुवात झाली? प्रश्न काय आहे? ब्रिटिश प्रादेशिक महत्वाकांक्षा म्हणजे ब्रिटिशांना वाटायला लागलं की चला बाबा बंगाल प्रांत आपल्या आधिपत्याखाली असला पाहिजे, मद्रास असला पाहिजे, बॉम्बे असला पाहिजे. महत्वाकांक्षा म्हटलेलं आहे. प्रादेशिक म्हणजे एक एक प्रदेश आपल्याकडे असावा असं म्हटलेलं आहे. ते वर्ष कोणतं किंवा ती घटना कोणती असा प्रश्न या ठिकाणी विचारलाय. त्याला एकदा आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपल्या पुढे जाता येईल. पटकन लाईक करा सगळ्यांनी, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अभ्यास कट्टावर आपण या, abhyas katta YouTube channel आहे आपलं, तेही सबस्क्राईब करा आणि ॲपही डाउनलोड करायचं आहे. 1757ची प्लासीची लढाई, मद्रासचं संपादन, सुरत कारखान्याची स्थापना, चंद्रनगरचा व्यवसाय. कुठून कुठून ओ सेठ, उत्तर देता आलं पाहिजे. लढाई होते, प्लासीची लढाई होते, 23 जून आहे, प्लासीची लढाई आहे. कोणत्या नदीच्या काठावर हे काल मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि मग त्या ठिकाणी ब्रिटिश सत्तेचा पाया रोवला जातोय, तिथून होते सुरुवात त्या महत्वाकांक्षेची. कोण कोणाला हरवत आहे? रॉबर्ट क्लाईव्ह आहे, क्लाईव्ह ब्रिटिश गव्हर्नर, तो सिराज उद्दौला हा बंगालचा गव्हर्नर आहे, हे नवाब आहे सिराज उद्दौला, याला हरवतोय. बघा 23 जून 1757 प्लासीची लढाई तुम्हाला माहीत असली पाहिजे. कोणत्या राज्यात झाली होती ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहे. चला आता तुम्हाला इथे विचारलं, हे सुरत असेल, मद्रास असेल, हे व्यापारी केंद्र होते. पहिली वखार सुरतला स्थापन झाली, ओके, ते आपल्याला माहीत असतं. पण 1757ची प्लासीची लढाई आणि याच्यानंतर 1764ची बक्सारची लढाई, या दोन लढाया जिंकल्या इंग्रजांनी आणि त्यांना कळलं की आपण भारतीयांना भारतामध्ये हरवू शकतो. म्हणजे तुमच्या गावात जाऊन आम्ही तुम्हाला आमचं सरकार आणणार, असा त्या ठिकाणी हा कार्यक्रम आपल्याला दिसतोय. पुढे बघा पुढचा मुद्दा, फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना 1664 मध्ये कोणत्या शासकाच्या कारकिर्दीत झाली? फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी कोण स्थापन करते? आपल्याला ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी माहित असते हो, फ्रेंच कोण? नेपोलियन बोनापार्ट, लुईस 14वा, लुईस 13वा, फ्रान्सिस वन. थोडासा जागतिक इतिहास आहे का त्यावर प्रश्न आहे हा, जागतिक म्हणतोय मी त्याला. तिथे प्रश्न आलाय, उत्तर किती जणांना देता येत आहेत बघूया.
फ्रान्सचा राजा होता लुईस 14वा, त्याने या ठिकाणी या फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली होती, माहीत असलं पाहिजे. 1664 मध्ये त्याचा मंत्री होता क्वालबर्ट, याचा मंत्री, उद्या हा प्रश्न येऊ शकतो, क्वालबर्ट याने या ठिकाणी ही कंपनी स्थापन केली होती, फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी. हे फ्रेंच आणि ब्रिटिश यांच्यामध्ये भांडणं होते. त्या फ्रेंच आणि ब्रिटिशांमध्ये झाली 3 भांडणं, त्यांना आम्ही कर्नाटक युद्ध म्हणून ओळखतो. 3 युद्ध झाली होती कर्नाटकची, 3 युद्ध. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी स्थापन झाली 1600 मध्ये आणि फ्रेंच स्थापन झाली 1664 मध्ये. इंटरेस्टिंग आहे. ब्रिटिशांची जी आहे ती 1600 आणि ही 1664, फरक लक्षात ठेवा. पुढे जातोय, महाराष्ट्रातील महिलांच्या शिक्षण आणि सक्षमीकरणासाठी कोणत्या प्रमुख महिला समाजसुधारकांनी काम केले आणि सत्यशोधक समाजाच्या स्थापनेमध्ये सुद्धा महत्वाची भूमिका बजावली? सुबोध रत्नाकर हा त्यांचा एक काव्यसंग्रह प्रसिद्ध आहे. उत्तर द्यायचे पटपट, इंटरेस्टिंग आहे. मुहूर्तमेढ रवता आहेत. आणि या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर ॲनी बेझंट, काँग्रेस, होमरूल चळवळ आम्हाला माहीत असलं पाहिजे, तो मुद्दा कट होतो. सरोजिनी नायडू एक कवयित्री सुद्धा होत्या, त्यांना भारताची गानकोकिळा असं सुद्धा म्हटलं जायचं. एक स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्यांना आपण ओळखतो, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि कस्तुरबा गांधी म्हटलं की महात्मा गांधींच्या पत्नी आहेत. सत्यशोधक म्हटलं की महात्मा फुले. कधी स्थापना झाली हो सत्यशोधक समाजाची आणि कुठे झाली? दोन प्रश्नांची उत्तर मी याच्या आधीच्या लेक्चरमध्ये घेतले म्हणून मी तुम्हाला विचारतोय. किती जण आठवतायत मला जरा बघू द्या, कधी आणि कुठे. आणि ज्यांना नाही माहीत त्यांनी abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी जाऊन आधीचे सगळे क्लर्कचे आलेले पेपर बघा, सगळ्यात बेस्ट सांगतो. 10 वाजता चालू होणार होतं, डायरेक्ट 30च्या पुढे कसं काय सर? 10लाच चालू झाले ना सिद्धेश भाऊ हे लेक्चर मग. अरे ते प्रश्नांचे क्रमांक येते 30, याच्या आधीचा 1 ते 30 नंबरचे जे प्रश्न आहे का ते आपण कालच्या सेशनमध्ये झाले ना, काल लाईव्ह घेतले नाही का आपण? मराठीचे 10 प्रश्न लाईव्ह घेतले आणि इंग्लिशचे 20 प्रश्न लाईव्ह घेतले. क्लर्कला मराठीचे 10 प्रश्न येतात ते घेतले, इंग्लिशचे 20 घेतले. काल नाही परवा घेतले, परवा काल आपलं महालाईव्ह होतं. उद्या एक महालाईव्ह घेतोय मी आता मध्ययुगीन आणि प्राचीन भारतावर. उद्या 100 प्रश्नांचं, सगळ्यांनी हजर राहायचं. 9 वाजता घेऊ आपण उद्या, काय मजा येईल. 24 सप्टेंबर 1873, एकदम बरोबर. तारीखही माहीत पाहिजे, 24 सप्टेंबर 1873. आणि महात्मा फुले म्हटलं की मुख्यत्वे पुणेच लक्षात ठेवा, इथे पुणे तिथे काय उणे. पुढे जातोय मी आणि सगळ्यांसाठी सांगतोय, जे क्लर्क भरतीवाले पोरं आहे, प्युअर क्लर्कवाले किती बरं? क्लर्कचे मी कालपर्यंत 28,000 फॉर्म आले होते, आज काय आले असतील. म्हणजे रेशो फार जास्त नाही बरं, इतर परीक्षांना जसे फॉर्म येतात ना तलाठीला वगैरे. तुम्हाला एक चांगली संधी आहे, जे पोरं चांगला अभ्यास करतील, प्रॉपर अभ्यास करतील त्यांना चांगली संधी आहे.
ओके, आधीचे लेक्चर तुम्हाला बॅच ॲपमध्ये भेटतील, बॅचेसमध्ये भेटतील. क्लरिकलसाठी बेस्ट संधी. क्लर्कचे किती जण आहे? प्रॉपर क्लर्क सांगा मला. मी क्लर्कचे ना झालेले पेपर जशीच्या तशी घेतो या. आणि शिपाईला सुद्धा एक आम्हाला येणार, कारण की GK शिपाईला सुद्धा तुम्हाला माहिती आहे जवळपास 20 मार्काच्या आसपास GK शिपाईला 20-22 मार्कापर्यंत येत आहे. एओ ह्यूम काँग्रेसचे संस्थापक होते. एओ ह्यूम काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. काँग्रेसचे पहिले अधिवेशन कलकत्ता येथे झाले आणि एओ ह्यूम हे ब्रिटिश सरकारमधील निवृत्त नागरी सेवक होते. योग्य काय? संस्थापक होते का? पहिलं तर आम्हाला माहिती की यस होते. दुसरं, काँग्रेसचे पहिले अध्यक्ष मात्र ते नव्हते. कोण होते हो? व्योमेशचंद्र बॅनर्जी. व्योमेशचंद्र बॅनर्जी हे आपल्याला माहिती आहे, पहिले अध्यक्ष होते. पहिलं अधिवेशन कलकत्त्याला नाही झालं, मुंबईला झालं, बरोबर आहे. मुंबईला कधी झालं हो? 28 डिसेंबर, 28/12/1885ला ते पहिलं अधिवेशन आहे. डफरीने, तेव्हा तो गव्हर्नर. मुंबईचं गोकुळदास तेजपाल सभागृह, गोकुळ एवढं लक्षात ठेवा बस. म्हणजे हे चुकलं. एओ ह्यूम हे सरकारमधले एक निवृत्त नागरी सेवक होते. त्यांनी काय म्हणलं माहिती का? त्यांनी सेफ्टी वॉल थेरी मांडला होता, माहिती आहे तुम्हाला? सुरक्षा झडपेचा सिद्धांत. त्यांचं म्हणणं होतं की भारतीयांना जर असं दाबून ठेवलं ना तुम्ही, कुकर कसं फुटतं, जर त्याची शिट्टी जर निघू दिली ना कुकर फुटणार. त्या वाफेमुळे भारतीयांची वाफ आहे ना कुठेतरी शिट्टीच्या माध्यमातून बाहेर पडू द्या, एक लहानशी संघटना असू द्या, जास्त असंतोष तयार होणार नाही. सेफ्टी वॉल थेरी मांडलेली आहे यांनी, एओ ह्यूम यांनी. त्यांचं फार मोठं योगदान होतं. पण इथे 1 आणि 4 बरोबर आहे आणि उत्तर मग सी आहे आमचं. माहिती आहे ना सगळ्यांना ही थेरी? थोडंसं डिटेल सांगतोय, मुद्दाम सांगतोय, हुशार व्हावेत तुम्ही. असं काय हे प्रश्न काय तर क्लर्क भरती म्हणजे MPSC लेवलचेच प्रश्न आहे, आत्ताच सांगतो. पुढे, महाराष्ट्रामध्ये सामाजिक सुधारणांसाठी सत्यशोधक समाज चळवळ सुरू करणाऱ्या नेत्यांची ओळख. बघा, सामाजिक सुधारणा, सत्यशोधक चळवळ कोणी सुरू केली? एकाच मुद्द्यावर, एकाच जोडप्यावर दोन प्रश्न येत आहेत. सावित्रीबाई फुलेंवर एक प्रश्न येतोय, महात्मा फुलेंवर दुसरा प्रश्न येतोय एकाच पेपरमध्ये. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगतोय, समाज सुधारक, आणि माझ्या डोक्यात आहे, मी ते घेणार आहे, समाज सुधारक, त्यांचे कार्य, त्यांची संघटना, यावर मी किमान 2 लाईव्ह सेशन घेण्याचा प्रयत्न करेल. एक तर घेऊच आपण महालाईव्ह, तर जिथे प्रश्न येतात ते घ्यायचं आपल्याला. आपण मार्क्सवादी लोक आहे, काय जिथे येईल प्रश्न तिथे जाईल आम्ही. हे तुम्हाला माहिती आहे, महात्मा ज्योतिराव फुले आहे, सत्यशोधक समाज आहे, आणि सत्यशोधक समाजाबद्दल काही गोष्टी तुम्हाला माहीत असाव्या. सर्व साक्षी जगतपती, त्याला नकोच मध्यस्थी, हे ब्रीद वाक्य लक्षात ठेवायचं सत्यशोधक समाजाचं. कधीही कधीही कोणी विचारू द्या. 24 सप्टेंबर 1873 तारीख आहे. बहुजन समाजाला धार्मिक आणि मानसिक गुलामगिरीतून बाहेर काढायचं होतं. मग ते सार्वजनिक सत्यधर्म, गुलामगिरी, इशारा, शेतकऱ्यांचा आसूड असे अनेक ग्रंथ महात्मा फुले लिहित आहेत, ते माहीत असलं पाहिजे. आज अनिताताई लवकर झोपायला भेटणार तुम्हाला सगळ्यांना. फक्त 20 प्रश्न आहेत आज, जास्त तुम्हाला मी त्रास देत नाही. कसं आहे, वर्षाचा पहिला दिवस आहे, लेक्चर पूर्ण बघायचं शेवटपर्यंत. GKचे 5 तर जर 5 झाले, आणखी 15 राहिले. त्यामध्ये कम्प्युटरचे प्रश्न आहेत, ते तुम्हाला करायचे. क्लर्कवाल्यांना तर करायचंच आहे. खालीलपैकी कोणता देश विषुववृत्तावर स्थित नाहीये? बघा, विषुववृत्तावर कोणता देश नाहीये? Bharat, Brazil, Kenya, Indonesia. गुरा मच्छी झाप त्रिमी किती जणांना माहिती आहे? कोणी वेगळा शॉर्टकट पाठ केला असेल मला माहित नाही. माझं हे गुरा मच्छी मी एकदम क्रमाने पाठ करून ठेवलंय. झाप त्रिमी हे किती राज्य? 8 राज्य. या 8 राज्यामधून भारतातून काय जातं माहिती तुम्हाला? कर्कवृत्त जातं, कर्कवृत्त जातं भारतातून. गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा, मिझोराम हे 8 राज्य भारतातून कर्कवृत्त 23.5 अंश. ओके, उत्तर भारतातून जातं कर्कवृत्त. विषुववृत्तावर भारत नाहीये, ब्राझील आहे, केनिया आहे, इंडोनेशिया आहे. दररोज दुपारून पाऊस पडतोय, वन आहे घनदाट, जमतंय का? येस, राम राम श्रीकांत भाऊ. 36 नंबरचा प्रश्न आहे, जमाव तर लागणार आहे. बघा, क्लर्कचे हे सगळे पेपर असे क्रमाने महाराष्ट्रात आपण घेतोय, हा एकदम परफेक्ट घेतोय. मी एक गोष्ट तुमचे म्हणजे क्लिअर करतोय तुम्हाला. बऱ्याच ठिकाणी काय चालू आहे, जिल्हा उच्च न्यायालय भरतीचे पेपर घेतले जातात, पण अरे क्लर्कला काय येतंय, शिपाईला काय येतंय, ड्रायव्हरला काय येतंय, त्याचं सुसंगत आपण सगळं करतोय. किती ड्रायव्हरचे मी वेगळे लेक्चर घेतोय, आत्ता 8:30ला एक घेतला आपण, स्वतंत्र टेस्ट घेतली. क्लरिकलचे झालेले पेपर्स वेगळे घेतोय, शिपायाचे पेपर्स वेगळे घेतो आहे. हा, पण जे शिपायाला क्लर्कला एकत्र आहे ते मी सांगतोय की तेवढं करा. पुढे, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार सहकारी संस्था स्थापन करणे मूलभूत हक्क? आता याच्यातलं ड्रायव्हरलाही काही जीकेचे प्रश्न येतात ना, म्हणजे ड्रायव्हर भरतीवाल्यांना सुद्धा जीके करायचंच आहे. पार्वतीताई तुम्ही ग्रेट आहात असं म्हणतायत, धन्यवाद. ग्रेट वगैरे काही नाही, साधारण माणसं आहे आपण, आपण मेहनत घेतोय, तुम्ही घ्या. सहकारी संस्था स्थापन करणं मूलभूत हक्क कोणतं कलम आहे? अनुच्छेद 32, 43, 19, 21. या सहकारी संस्था संदर्भात आहे ना, 2011ला एक महत्वाची घटनादुरुस्ती झाली, लिहून घ्या तुम्ही. 2011मध्ये ना 97वी घटनादुरुस्ती झाली, 97वी घटनादुरुस्ती, गदू म्हणू आपण त्याला. हिने एक कलम समाविष्ट केलं, कितीमध्ये माहिती आहे तुम्हाला? 19 मध्ये, 19(1)(c) हे कलम म्हणजे ते मूलभूत हक्क झाला तो सहकारी संस्था स्थापन करणं. 19(1)(c) त्यावर प्रश्न आलाय म्हणून एवढं डिटेल देतोय. ओके, आणि त्याचा भाग जो आहे का तो 9B भाग जर तुम्हाला उद्या विचारला कोणता भाग समाविष्ट केला तर भाग 9B हा समाविष्ट केला. त्याला असं लिहिलं आता, हे आपलं ते रोमनमध्ये सुद्धा लिहिलं जातं 9B असं. कळतंय का? कळतंय का शेठ? मागचं उत्तर काय होतं? काय होतं मागचा प्रश्न? विषुवृत्तात ते हे होतं ना रे, ब्राझील, केनिया, इंडोनेशिया विषुववृत्त जातो, भारतातून नाही जात. भारत होतं उत्तर मागच्या याचं. हा, पुढे जातोय मी, तेच होतं ना. हा, भारत, भारतातून नाही जात ना, भारतातून कर्क जातं. आणि abhyas katta ऍप्लिकेशन आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी महत्वाचा आहे. खूप सारे जण जॉईन झाले बॅचेसला. तुम्हाला सांगितलं मी फोन करण्याची गरज नाहीये.
फोन करायचा असेल तर हा नंबर नको. काही जणांना बॅचेसला जॉईन व्हायचं असेल तर हा नंबर घ्या, 8698. तुम्हाला नाही कळालं तर बरं, हे फायनल ऑप्शन आहे. आधी abhyas katta app download करायचं, 343312. क्लर्क भरतीची बॅच फक्त 399 मध्ये देतोय आपण आजची, फक्त आजची ऑफर आहे. त्याची रेग्युलर फीस आपली जास्त आहे, तुम्हाला माहिती आहे, बऱ्याच जणांनी ती जॉईन केली आणि आज खूप सारे जण जॉईन झाले क्लर्कच्या पेपरला. शिपाई भरती फक्त 299 मध्ये देतोय आणि ड्रायव्हर सुद्धा 299 मध्ये देतोय आणि फक्त आजच्या दिवसासाठी हा. नंतर उद्या परवा कोणी मेसेज फोन करायचा नाही याच्यावर, जी फीस आहे त्याच्यामध्ये घ्यायचं. पण कसं आहे, नवीन वर्ष आहे, मज्जा आहे, हा, त्यामध्ये सगळं झालं पाहिजे. तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांना खरोखर गरज आहे त्यांना जॉईन होता यावं म्हणून हे आहे. नंबर तुम्ही तो नोट डाऊन करून घेऊ शकतात. आणि इथे सेपरेट बॅचेस आहेत, शिपाईची वेगळी, चालकची वेगळी, क्लर्कची वेगळी. तुम्हाला या ठिकाणी 80% सध्या ऑफर आहे. पुढे फोयन हे लोकल विंड कोणत्या पर्वतावर आढळतं? बघा, फोयन म्हणजे लोकल विंड म्हणजे स्थानिक वारे म्हणतो आपण त्याला मराठीमध्ये. काय म्हणतो? स्थानिक वारे. काही वेळेस असे प्रश्न विचारलं, एका वर्षीचा पेपर तर इंग्लिशमध्ये, पण मला वाटत नाही आता इंग्लिशमध्ये येईल म्हणून क्लर्कचा पेपर. इंग्लिश प्लस मराठीमध्ये प्रश्न असतील असं वाटतं. कळेल आपल्याला भाषा काय आहे, आपण तर मराठीतून घेतोय सगळं. ओके, एक जो पेपर इंग्लिशमध्ये जसाच्या तसा दिला, आता तो तेव्हा इंग्लिशमध्ये का घेतला त्यांनी माहीत नाही, पण आता मला वाटत नाही क्लरिकलचा पेपर पूर्ण इंग्लिशमध्ये घेतील असं वाटत नाही, पण जाहिरात पूर्ण इंग्लिशमध्ये आहे क्लर्कची, त्यामुळे सांगता येत नाही. तुम्हाला थोडंसं तयार राहावं लागेल. काही पेपर मी तुम्हाला सराव पेपर आहे ना, इंग्लिश प्लस मराठी असे दोन्ही भाषेमध्ये देतो मुद्दाम, चालेल ना? तसे देऊ का काही सराव पेपर तुम्हाला लागणार आहे का मला सांगा. चला आता इथे फोयन कोणतं? आल्प्स, रॉकीज, हिमालय, अँडीज. 38 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. फोयन हे ना एक उष्ण आणि कोरडं वार आहे, उष्ण आणि कोरडं. आल्प्स पर्वतामध्ये वाहणारं उष्ण व कोरडे वारे आहे फोयन, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. उष्ण आणि कोरडे. जागतिक भूगोलावर प्रश्न, मी यावर लेक्चर घेईल, माझ्या लक्षात येईल काय काय येतं ना ते ते मी करतो. युरोप खंड आहे, त्या ठिकाणी हे वाहतात, यामुळे बर्फ वितळायला मदत होते, म्हणून या वाऱ्यांना आहे ना स्नो इटर असं म्हटलं जातं. या वाऱ्यांना, हे जे वारे आहेत फोयन, यांना स्नो इटर असं सुद्धा म्हटलं जातं. हे बर्फ वितळवण्यासाठी कारणीभूत, कारण हे कोरडे आहेत आणि उष्ण आहेत, बर्फ वितळतो. रॉकीज म्हटलं की चिनूक वारे, इथे ना, इथे रॉकीजचं चिनूक लक्षात ठेवा, चिनूक वारे. रॉकीज पर्वत म्हटलं की चिनूक वारे, जोड्या लावा येऊ शकतो तुम्हाला उद्या, सांगता येत नाही. अँडीज पर्वत म्हटलं की झोंडा वारे, झोंडा लक्षात ठेवा, अँडीज झोंडा, ड ड थोडंसं यमक पुढे जातोय. भारताच्या राष्ट्रपतीच्या निवडणुकीबाबत विधान बघा. राष्ट्रपतींची निवडणूक कोण मतदान करतं? पहिलं म्हटलंय आमदाराच्या मताचं मूल्य राज्याच्या लोकसंख्येच्या आधारे मोजले जातं, बरोबर आहे काही? दुसरं, संसदेचा नामनिर्देशित सदस्य निवडणुकीमध्ये भाग घेत नाही, नामनिर्देशित म्हटलंय.
नामनिर्देशित म्हणजे राष्ट्रपतींनीच निवडलेले असतील बाबा, त्यांना भाग घेता येईल का? तिसरं, ही निवडणूक एकल संक्रमणीय मताद्वारे प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीद्वारे घेतली जाते. बघा, पहिली गोष्ट, राज्याची लोकसंख्या किती आहे त्याच्यानुसार आमदारांच्या मताचं मूल्य ठरतं, पहिलं बरोबर आहे विधान. दुसरं, संसदेचे नामनिर्देशित सदस्य भाग घेऊ शकत नाही. पण एक गोष्ट, जेव्हा राष्ट्रपतीवर महाभियोग येतो, इम्पीचमेंट प्रस्ताव येतो, राष्ट्रपतींना घरी पाठवायचं असतं, तेव्हा मात्र हे सदस्य भाग घेऊ शकतात त्या मतदानात. हे फार महत्वाचं आहे, फसवणार आहे. आणि पुढे एकल संक्रमणीय मताद्वारे प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीद्वारे राष्ट्रपतींची निवड होते, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. सिंगल ट्रान्सफरेबल वोट असं त्याला म्हटलं जातं. म्हणजे ते 1 2 3 हे उत्तर आलं पाहिजे. आन्सर की मध्ये थोडंसं तिथे चूक झाली, मी याच्यात व्हिडिओमध्ये ओके केलं आहे ते. प्रत्येक संसदीय बैठकीचा पहिला तास जो असतो तो सहसा कोणत्या कारणासाठी राखीव असतो? पहिला तास म्हणजे तुम्ही जेव्हा संसदेमध्ये किंवा राज्य विधी कायदेमंडळ जे असतं, पहिला तास जो असतो ना तो 10 ते हे 11 ते 12 असतो पहिला तास. कितीला सुरू होतं माहिती कामकाज संसदेचं? 11 वाजता सुरू होतं. विधिमंडळाचं तेच आहे आपल्या राज्याचे. पहिल्या तासाला म्हणतात प्रश्नोत्तराचा तास, लक्षवेधी, स्थगन, शून्य. काय इंटरेस्टिंग आहे बरं, हे माहीत असलं पाहिजे तुम्हाला. क्वेश्चन आवर म्हणायचं त्याला, पहिला 11 आणि 12ला मग आपल्याला माहिती आहे 0 0 0 0 असं होतं ना. हे करेक्ट 12 वाजता जो सुरू होतो ना तो शून्यकाल सुरू होतो. उद्या प्रश्न तुम्हाला विचारला ना 0 आवर, तो करेक्ट 12 वाजता सुरू होतो. पहिले एका तासात प्रश्न उत्तर, नंतर 0 आवर, तो तुम्हाला माहीत असावा. पुढे संगणकामध्ये कंट्रोल सी ही की कशासाठी वापरलं? बघा शॉर्टकट कीजवर तुम्हाला प्रश्न घेतात, मी त्यावरही लेक्चर घेणार आहे. संगणकावर मी काही लेक्चर घेतले, टेस्ट पेपर्स घेतलेले आहेत आणि इथे सुद्धा मी घेणार. कंट्रोल सी कीज कशासाठी वापरायची? 81 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. क्लर्कवाले पोरं, क्लर्कवाले ना पोरं फॉर्म भरतायत पण अभ्यास व्यवस्थित करत नाही बरं, झालेले पेपर्स नीट बघत नाहीये. तुम्हाला सांगतोय, तुम्हाला खूप मोठी संधी भेटलेली आहे ही जाहिरात म्हणजे. उद्या एका दोन मार्कांनी जर गेलं ना लय मोठा पश्चाताप होणार आहे. आणि तुमचं काम, तुमचा कार्यक्रम लेखीवर आहे सगळा. 90 पैकी तुम्हाला 75चं टार्गेट ठेवून जायचंय, कमीत कमी 75चं, तेव्हा जमणार आहे. किती जणांनी ठेवलंय कॉपी करायची नाही? येस, कॉपी नाही करायची. वा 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 वा. कंट्रोल सी 81 नंबरचा प्रश्न. का हुशार पोर आहे रे. ओके, आकाश भाऊ म्हणतायत बॅच घेतली. स्वप्नील भाऊ काय म्हणतात, सर नाद कोर्ट क्लर्कचा आहे, जमलं काय? जमलं जमलं. कॉपी करायची नाही, पेस्ट करायचं नाही. काय कॉपी करण्यासाठी मात्र कंट्रोल सी वापरला जातो, पेस्ट करण्यासाठी कंट्रोल व्ही वापरला जातो, लक्षात ठेवा.
कट करण्यासाठी कंट्रोल एक्स वापरले जातो. काय? कंट्रोल एक्स, हे लक्षात ठेवा. आणि प्रिंट काढायची आहे, काय करणार तुम्ही? प्रिंटसाठी कंट्रोल पी वापरायचा, प्रिंटसाठी कंट्रोल पी वापरायचा, लक्षात ठेवा. कंट्रोल पी. पुढे कंट्रोल झेड जो असतो तो अंडूसाठी वापरला जातो, रेडिओसाठी कंट्रोल वाय वापरला जातो. अशा शॉर्टकट कीज आहेत जे बेसिक एकदम वारंवार वापरावे लागतात, ते आपल्याला माहीत असावेत. कोणतं इनपुट डिव्हाइस नाही. इनपुट म्हणजे काय? आतमध्ये आपण माहिती देतोय, सूचना देतोय त्याला. कीबोर्ड, माऊस, स्कॅनर, मॉनिटर. बघा कीबोर्ड आहे, टकटक केलं मध्ये वाजतंय जातंय, माऊस फिरवला जातोय, स्कॅनर जातोय मध्येच, मॉनिटर बाहेर फेकतंय. मॉनिटर आउटपुट डिव्हाइस आहे आणि याच्यावर सारखे प्रश्न आले मॉनिटरवर आणि हे आउटपुट इनपुट डिव्हाइसवर सारखे आले. मला आउटपुट डिव्हाइस आणखी कोणकोणते मला सांगा. मी तुम्हाला याचं बेसिक लेक्चर घेतलंय ना, सगळ्यांनी बघितलं ना, सगळ्यांनी बघून घ्या. क्लर्कच्या बॅचमध्ये याच्यावर जवळपास आता मला वाटतं 35-36 लेक्चर ऍड झाले, बघून घ्या. तुम्हाला एखादं वाटलं ना की बाबा संगणकावर या या टॉपिकवर आणखी लेक्चर घ्या, मला बिंदास्त मेसेज करा तुम्ही, मी घेणार. ओके, पुढे जातोय मी. आउटपुटमध्ये प्रिंटर सांगितलं, बरोबर आहे. MS वर्डमध्ये संपूर्ण दस्तऐवज निवडायचा असेल तर शॉर्टकट की कोणती वापरायची? म्हणजे तुमच्यासमोर ही वर्डची फाईल आहे आणि तुमचं म्हणणं हे सगळं सगळं लिहिलं, मला एकदाच सगळं सिलेक्ट करायचं आहे. निवडायचं म्हणजे काय? सिलेक्ट करायचं. काय म्हणणार तुम्ही? Control A. Select all साठी काय वापरणार? Control S, control P, control X. ही इंटरेस्टिंग आहे. हे म्हणजे एक्सेलमध्ये तीच वापरल्या जाते शॉर्टकट की. सगळं कंट्रोल तुम्हाला हे करायचं असेल, सिलेक्ट करायचं असेल तर तुम्ही काय करणार आहात? कंट्रोल ऑल करणार आहात. कंट्रोल ऑल, कंट्रोल ए करणार आहात. कंट्रोल एस मध्ये सेव्ह आहे, पी मध्ये प्रिंट आहे आणि एक्स मध्ये तुम्हाला माहिती कट आहे. ओके, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. सी म्हणजे कॉपी, हा एक्स म्हणजे कट. कॉपी आणि कट मध्ये गोंधळ करू नका. पुढे रॅमचं पूर्ण रूप काय? ऑप्शन चुकलेले, ऑप्शनकडे बघू नका. रॅम, रॉम आपलं माहीत असं, रॅम रॅन्डम ॲक्सेस मेमरी आणि रॉम रीड ओनली मेमरी. फक्त रॅमच्या बाबत एक लक्षात ठेवा, ही तात्पुरती मेमरी आहे. याला इंग्लिशमधला शब्द विचारला तर याला व्होलाटाईल मेमरी असं म्हटलं जातं. काय? व्होलाटाईल. व्होलाटाईल म्हणजे तात्पुरती, ती एक लक्षात ठेवा. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. दुसरं जे रॉम असतं ना, रीड ओनली, त्याला नॉन व्होलाटाईल किंवा त्याला एक कायमस्वरूपी मेमरी असा सुद्धा शब्द असतो, लक्षात ठेवा. चला, तुमच्या कमेंट्सकडे माझं लक्ष आहे, जबरदस्त उत्तर देतायत. टेम्पररी, व्होलाटाईल दोन्ही शब्द आहेत त्याला. पुढे जातोय. इंटरनेट ब्राउजिंगसाठी कोणतं सॉफ्टवेअर वापरलं जातं? बघा, इंटरनेट ब्राउजिंग करायची आहे. MS Word, Google Chrome, VLC player, Adobe Photoshop. Internet browsing करायची, तुम्हाला काहीतरी सर्च करायचं आहे, काय वापरणार आहात तुम्ही? लोकप्रिय असं ते आहे, ते कोणतं आहे? MS word काय आहे?
हे सॉफ्टवेअर आहे, MS word हे एक सॉफ्टवेअर आहे, लक्षात ठेवा. वर्ड प्रोसेसिंग सॉफ्टवेअर आपण त्याला म्हणतोय. VLC player काय, हे व्हिडिओ बघण्यासाठी आहे. ॲडॉब फोटोशॉप जे आहे ते कशासाठी आहे? फोटो एडिटिंगसाठी आहे. याचा विषय नाही. गुगल क्रोम जे सर्च करण्यासाठी सर्च इंजिन आहे. आणखी कोणते सर्च इंजिन तुम्हाला माहिती बरं? गुगल क्रोम व्यतिरिक्त आपण काय वापरतो सध्या? तर गुगलने एवढं म्हणजे इतकं मोनोपॉली केली ना त्याच्यावर, ते दुसरं कोणाला, ते याहू, बिंग वगैरे, ते एज एक आहे, यांना पुढे येऊ देत नाही ते, लक्षात ठेवा. एक बाईट म्हणजे काय, मी तुम्हाला याचं सगळं सांगितलं, याचा तक्ताच दिलाय तुम्हाला. बीट बाईट कशाला म्हणायचं, एक बाईट कसा बनतोय, इंटरेस्टिंग आहे. 4 बीट्स म्हणजे काय? 4 बीट्स म्हणजे एक निब्बल तुम्हाला माहीत असलं पाहिजे. 4 बीट्स, 4 बीट्स हा ही सुद्धा एक महत्वाचं हे आहे, एक निब्बल. ओके, 4 बीट्स म्हणजे, सॉरी, एक बाईट, एक बाईट म्हणजे काय, इंटरेस्टिंग आहे. एक बाईट म्हणजे 8 बीट्स, हे 4 बीटचं हे होतंय आणि 8 बीट्सचं एक बाईट होत आहे, एक बाईट, इंटरेस्टिंग आहे. आणि मग 1024 बाईटचा 1 किलो बाईट, बघा सगळ्यात लहान बीट, ओके, या बीट पासून इकडे बाईट बनतोय, बाईट पासून पुढे किलो बाईट बनतोय, किलो बाईटचा 1024 किलो बाईटचा मग 1 मेगाबाईट, 1 मेगाबाईटचा मग 1024 मेगाबाईटचा जीबी, त्याचा मग 1024 जीबीचा टीबी, तुम्हाला माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. एक बाईट म्हणजे 8 बीट्स, लक्षात ठेवा. पुढे वायफायचा फुल फॉर्म काय आहे? Wifi, wireless fidelity, wired fidelity, wireless fire, wired fire. आणि हा आलेला आहे, वारंवार आलेला आणि रिपीट झालेला खूप वेळा हा आहे. हे तंत्रज्ञान वायरलेस नेटवर्किंग तंत्रज्ञान आहे, टेक्नॉलॉजी आहे, एवढं लक्षात ठेवा. त्याला वायरलेस फिडेलिटी असं म्हटलं जातं. वायफाय आपण डेली याचा यूज आपल्या जीवनामध्ये सुद्धा करत असतो, लक्षात घ्या. पुढे एकदा सगळ्यांनी लाईक करून घ्या बरं. धन धन धन. किती जणांना या लेक्चरचा फायदा होतोय, किती जणांना हे लेक्चर्स डेली लाईव्ह पाहिजे, त्यांनी एकदा पटापट लाईक करायचंय, शेअर करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून पुन्हा एकदा मी आभार मानतो. 8 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झाले आणि त्यात तुम्ही सगळे असणार आहात. ओके, एकदा सगळ्यांनी पटापट लेक्चरला शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत पाठवा. ज्यांनी क्लरिकलचे फॉर्म भरले, शिपाई भरतीचे फॉर्म भरले, ड्रायव्हरचे फॉर्म भरले, त्यांना पाठवत चला. मेंदू कशाला म्हणतोय आम्ही? Monitor, hard disk, CPU, keyboard, सगळ्यांना माहिती आहे. CPU, central processing unit, याचे 3 भाग कोणते हो? सीपीयूची माहिती तुम्हाला 3 भाग, ते 3 माहीत असले पाहिजे, कारण त्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. सीपीयूचं सेंट्रल प्रोसेसिंग युनिट, त्याच्या फुल फॉर्मवर तुम्हाला वारंवार प्रश्न आलेला आहे. ते गणिती आणि तार्किक क्रिया करण्यासाठी हे असतं. त्याचा भाग जो आहे त्यामध्ये ALU, CU, बघा ALU महत्वाचा असतो, ALUचा फुल फॉर्म तुम्हाला माहीत असावा, CU एक महत्वाचा असतो.
अरिथमेटिकल अँड लॉजिकल युनिट हा एक भाग आहे. कंट्रोल युनिट हा याचा दुसरा भाग आहे, कंट्रोल युनिट. आणि तिसरं जे असतं ते असतं मेमरी युनिट. लिहून घ्या, ज्यांना माहित नाही त्यांनी लिहून घेत चाला. हे परीक्षेला आलेले प्रश्न जसेच्या तसे घेतोय. आधी मी झालेले पेपर्स घेणार आहे, नंतर मग सराव पेपर घेणार आहे. ओके, कळतंय तुम्हाला? ड्रायव्हरचे मी झालेले पेपर आधी घेतले, आता मी सराव पेपर चालू केले. आता येथे आपले शिपाई भरतीचे सुद्धा अजून एक 5-1 दिवस आपले झालेले पेपर्स, म्हणजे एक मी 20 सेशन त्याच्यावर घेणार आहे. सगळे झालेले काही मिक्स केले मी, 20 सेशन त्याच्यावर घेणार आहे आणि नंतर मग अतिसंभाव्य घेणार आहे. तुम्हाला एकदम परफेक्ट दिशेने मी हायकोर्टमध्ये तुम्हाला घेऊन जाणार म्हणजे जाणार मी. ओके, आनंद भाऊ म्हणताय डेली घ्या, आणि तुमच्यातल्या अनेक जणांची भावना आहे, मला माहिती आहे की दररोज घ्या, आणि मी घेण्यासाठीच आहे, मी कुठे पळून जाणार नाहीये. फायनल मुलाखतीपर्यंत मी तुमची तयारी करून घेणार आहे, फार मॉक इंटरव्ह्यू पर्यंत. ओके, खालीलपैकी कोणता ऑपरेटिंग सिस्टीमचा प्रकार नाही? बघा, Windows, Linux, Android, MS Excel. Android system हे ऑपरेटिंग सिस्टीम कोणती नाही? 89 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, ऑपरेटिंग सिस्टीम कोणती नाही? बघा, Windows yes, Linux yes, Android yes, या ऑपरेटिंग सिस्टीम आहे. MS Excel काय आहे? एक सॉफ्टवेअर आहे, हे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आहे. मॅक OS सुद्धा तुम्हाला माहीत असेल, एक ऑपरेटिंग सिस्टीम आहे मॅक OS. iOS सुद्धा आहे, तुम्ही आयफोनसाठी वापरतात ना ती iOS. Mac OS या ऑपरेटिंग सिस्टीम्स आहेत, त्या आपल्याला माहीत असावे. त्याच्यावर मी डिटेलमध्ये लेक्चर ऑलरेडी घेतलंय तुमचं. पुढे जातोय आणि उद्या सुद्धा क्लरिकलचं लाईव्ह होईल. ओके, सगळ्यांनी ॲपवर तुम्हाला abhyas katta ॲपवर नोटिफिकेशन्स येत जाईल, केव्हा लाईव्ह आहे त्या वेळेला तुम्ही जॉईन झाला तर लाईव्ह बघता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जी पोरं बॅचेसला आहेत त्यांना लाईव्ह सेशन नंतर किती वेळा बघता येतं, सेव्ह राहतं, तुमच्या वेळेनुसार बघायचं कधी. ओके, बघा, ईमेल पाठवण्यासाठी खालीलपैकी कशाची आवश्यकता असते? Printer, internet connection, speaker, scanner. Email पाठवायचा आहे. 90 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, सगळ्यात महत्त्वाचं. ईमेल म्हणजे काय? इलेक्ट्रॉनिक मेल, आणि त्याला सगळ्यात महत्त्वाचं लागतं इंटरनेट कनेक्शन. ईमेल महत्त्वाचं आहे. इथे प्रिंटर माहिती आहे तुम्हाला, प्रिंट काढायची, स्पीकरने आवाज ऐकायचा आहे, स्कॅनरने स्कॅन करायचा आहे. ईमेल ॲड्रेसमध्ये @ असतो, त्याच्या पुढे डोमेन नेम असतं. त्या ईमेल ॲड्रेसचं सुद्धा एक विशिष्ट फोड आहे, तीही आपण तुम्हाला सगळं मी बेसिकमध्ये शिकवलेलं आहे. तर चला, abhyas katta ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. उद्या महालाईव्ह होईल GKचं. सकाळी, उद्या सकाळी सगळ्यांसाठी सांगतोय, क्लर्कवाले, शिपाई आणि ड्रायव्हर, सकाळी 8:30 वाजता औरंगाबाद खंडपीठाच्या अनुषंगाने, म्हणजे सगळ्यांनाच कामाला येईल ते. तुम्ही नागपूरचा फॉर्म भरा, मुंबईचा भरा, संभाजीनगरचा भरा, खंडपीठावर प्रश्न येतात. मी छत्रपती संभाजीनगर जिल्हा विशेष आणि खंडपीठ विशेष एक लेक्चर घेतोय.
प्रश्नोत्तर सेशन घेतोय 30 प्रश्नांचं. उद्या सकाळी 8:30ला जॉईन व्हा. कुठे? Abhyas Katta ॲप्लिकेशनवर. ओके, तुम्हाला टेस्ट सिरीज आणि नोट्सचे सुद्धा कोर्सेस आणले आपण. चालक, क्लर्क आणि शिपाईचे, तलाठीची बॅच चालू आहे, ग्रामसेवक, पोलीस भरतीचे बॅचेसही आहेत, चालक, क्लर्क आणि शिपाई स्पेशल बॅचेस आहे. सध्या हॅपी न्यू इयर ऑफर आहे. आणि एक गोष्ट हे करतोय, मला बरेच मेसेज आले की सर उद्याचा दिवस ऑफर वाढवा, त्याच्यामुळे उद्या वाढवतोय, पण एक 80% आज रात्री 12 वाजेपर्यंत राहील, उद्या 70% राहील, थोडीशी फीस वाढेल एक थोडी थोडी, पण उद्याचा दिवस सुद्धा ऑफर राहील, तुम्ही उद्याही घेऊ शकतात. तुम्हाला आता जे लाईव्ह आहेत ते लगेच जाऊन बॅच घेऊन घ्या Abhyas Katta ॲपवर, तुमचे त्या ठिकाणी माफक शुल्कात ॲडमिशन होऊन जाईल. थांबूया, धन्यवाद.